आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सरकारी अधिकारी म्हटलं की एक अनामिक भीती सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण झालेली असते. काही अधिकाऱ्यांच्या आपल्या वागण्यातील अधिकारीपणाच्या मिजाजमुळे ही अनामिक भीती निर्माण होत जाते. पण समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून काही लोक आपल्या परीने समाजहिताचं काम करून असेन मी नसेन माझ्या कार्यातून दिसेन मी या युक्तीचा प्रत्यय देऊन जातात. असाच प्रत्यय कंधाणे नागरिकांना आलाय. सटाणाचे शाखा अभियंता हेमंत देवरे व बांधकाम व्यावसायिक जयेश सावंत यांनी येथील ग्रामस्थांचा आराध्य दैवत असलेल्या जगदंबा माता मंदिराला साठ खुर्च्या भेट देऊन दिला आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की कंधाणे ग्रामस्थांचे ग्रामदैवत असलेल्या जगदंबा माता मंदिराची लोकवर्गणीतून बांधलेली संरक्षण भिंतीचं बांधकाम जीर्ण झालं असल्याने ते ढासळत चालले आहे. या संरक्षण भिंत शेजारी अंगणवाडी केंद्र सुरू आहे. पावसाच्या दिवसात एखाद्या दिवशी भिंतही कोसळून मोठी दुर्घटना घडू शकते. या संरक्षण भिंतीच्या कामासाठी स्थानिक विकास निधीतून निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी गावातील नागरिकांनी आमदार दिलीप बोरसे यांची भेट घेऊन चर्चा केली होती. या संरक्षण भिंतीच्या व परिसरातील विविध योजनांमधून चालू असलेल्या विकास कामांच्या पाहणीसाठी बागलाण तालुक्याचे जिल्हा परिस- परिषदचे शाखा अभियंता हेमंत देवरे देवी मंदिरात आले होते. पाहणी दौरा करून गेले असता कोणताही गाजावाजा न करता प्रसिद्धीपासून दूर राहत सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी बांधकाम व्यावसायिक जयेश सावंत व हेमंत देवरे यांनी पदरमोड करून देवी मंदिरासाठी साठ खुर्च्या भेट देऊन त्या मंदिरात पोहोच करत कंधाणेवासियांना सुखद धक्का दिला. अचानक आलेल्या खुर्च्यांचा ताफा पाहत गावातील नागरिकांमध्ये कोणी दिला याबाबत उत्सुकता दाटली होती. संबंधित पोहोच करणाऱ्या वाहनधारकाला विश्वासात घेऊन विचारलं असता सर्व घटनाक्रम लक्षात आला. दोघा उभयंतांचा सत्कार सोसायटीचे माजी सभापती प्रमोद बिरारी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील बाळासाहेब बिरारी, साहेबराव बिरारी, अभिमन बिरारी, शशिकांत बिरारी, राजेंद्र बिरारी, भूषण बिरारी, गोरख शिंदे, संभाजी दानी, तात्या निकम, भाऊसाहेब भोळे उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.